असं निरीक्षण करून पाहिलं, शिकारी तर भयानक आहे. आजवर यानं बाण हातात घेतला आणि तो बाण वाया गेला असं कधी झालेलं नाही. आणि आता त्याच्या बाणाचं लक्ष आपण आहे. म्हणजे आज आपला कार्यक्रम नक्की आहे, तरीही आपण धडपड करायला काय अडचण आहे. जर त्याच्या बाण येण्याच्या आत वर उडून गेलो तर वाचण्याची शक्यता आहे. मग वर उडावं म्हणून कबुतरानं असं वर पाहिलं. नशीब फार चांगलं होतं त्याचं. वरून एक बहिरी ससाना घिरट्या घालत होता. कबूतर म्हणला करेक्ट कार्यक्रम लागला, बसून राहिलो तर बाण लागणार आहे आणि उडण्याचा प्रयत्न केला तर बहिरी ससाण्याच्या तोंडात जाणार आहे. म्हणजे उठून गेलो तरी मरण आहे आणि बसून राहिलो तरी मरण. कबूतर चांगलं होतं, कीर्तन ऐकणार होतं. त्यानं ऐकलं होतं, पडता जड भारी दासी आठवावा हरी मग तो हो निधी शीन आड घाली. आणि पक्क मनात ठसावलं होतं त्याच्या हे की तो रक्षण करता असल्यावर काही होणार नाही. प्रल्हादासी पिता करीतो जाचनी परितो स्मरे म्हणी, हे सगळे दाखले त्याच्या पुढे होते. अरे त्या गजेंद्राचं त्याच्या पुढे उदाहरण होतं. पाहे पा सावजे हातीर धरिले तेने काकुळती माते स्मरिले तयाचे पशुपण वावो झाले नेनसी गजेंद्राचा धावा तुवा केला. हे सगळे प्रमाण ओव्या पाठ असलेलं कबूतर होतं ते. कधी कधी असे प्रमाण असले पाठ असल्यास फायदा होतो. मग त्यानं सुरू केलं, देवा कार्यक्रम तर लागलायच, उडालो तरी कार्यक्रम आहे, बसलो तरी कार्यक्रम आहे, त्यात दोन. आता तू वाचवावस आणि माझी सुटका करावी ही अपेक्षा धरणं माझंही चूकच आहे, पण तुझ्याच वचनाला जागून मी आता एक तो भाव डोळ्यापुढे ठेवतो. अंतकालेच मामेव स्मरण कृत्वा एम एम वापी स्मरण भावम त्यजते. अंतकाळी ज्याच्या नाव आले त्याने एवढी मानसिक तयारी केली. आता मरण तर फिक्स आहे, त्या गीतेत सांगितल्याप्रमाणे आणि मरणे जयाचे आठवे, त्या न्यायानं आता भजन करू म्हटला. डोळे लावून घेतले त्यानं सुरू केलं म्हणा, श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव हरे रामा हरे कृष्णा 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 हरे हरे गोविंद बोलो हरे गोपाल बोलो राधा रमण हरी गोविंद बोलो. म्हणू काय तुम्ही वाजे तुम्ही वाजत आता म्हणतो. जिस देश में जिस वेश में हर वेश में रहो राधा रमण राधा रमण राधा रमण.
जिस देश में, जिस देश में, हर वेश में हो, राधा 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 जिस राग में, जिस ढोंग में, जिस संग में रहो, राधा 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 कहो, राधा रमण राधा राधा। कसं आहे, सावरायला जास्ती जण असले की मग पडायला पण आनंद असतो. त्याचं नामचिंतन चाललं, आवाज तिथवर गेला. माझा परमात्मा इतका दयाळू, इतका कनवाळू आहे, तेवढा करेक्ट कार्यक्रम लागलेला असताना त्याला सोडवायला भगवान धावून आले. काळ्या कभिन्न सापाचा वेश घेतला. कुठल्या तरी आवळ्यातून साप सडसड सडसड सड करत बाहेर आला. आता कानापर्यंत प्रत्यंचा ओढली आहे, बाण आता धनुष्यातून सुटणार आहे आणि त्याच्या छातीचा वेध कबुतराच्या करणार आहे. पान कानापर्यंत प्रत्यंचा ओढल्या गेली, बरोबर नेम साधल्या जाणार आहे. एवढ्या सळसळ करत साप आला, डंकन पायावरती डंख मारला.
डंकोनिया पाधी भूमीची.